गायकवाड, माजी सरपंच लालासो चव्हाण आणि सर्व सहकारी. गोकळी गावचे माजी सरपंच बजरंग बापू राऊत, माजी सरपंच राजारामजी तरंगे, सरपंच सर्जेरावजी वाघमोडे, अशोकजी तरंगे, अर्जुनजी वाघमोडे, मच्छिंद्रजी व्यवहार आणि सर्व. त्याचबरोबर पैलवान सनी बंडगर गोंदी, गणेशजी मोहिते, शामूजी रघुजी मदने, सरपंच माळेवाडी आणि सर्व सहकारी. रोहिदासजी, त्याचबरोबर रायचंदजी नरळे, अशोकजी काळेल, रवींद्रजी काळेल, आझादजी मुलानी आणि सर्व सहकारी. बोरीगावचे अतुरजी मुलानी, अतुलजी अत्तारजी मुलानी, दीपकरावजी ठोंबरे, योगेशजी कुचेकर, महेंद्रजी वाघमोडे आणि सर्व सहकारी. खरे तर भिगवण नगरीचे ॲडव्होकेट संतोषजी लोंढे, अक्षयजी बनसोडे, आकाजी रेहाडे, शुभमजी थोरात, राहुलजी बनसोडे, कपिलजी लांडगे यांचं या ठिकाणी आगमन आहे, त्यांचंही मनस्वी स्वागत. त्याचबरोबर अमोलजी मोळे, विजयरावजी माने, त्याचबरोबर सुनीलजी खाडे, दशरथजी मुकुंदजी पाटील, रवीजी काळे, अजितजी ढाळे, आकाशजी चव्हाण आणि सर्व पत्रकार बंधू या सर्वांचं या ठिकाणी आगमन आहे. सर्व सहकाऱ्यांचं आगमन आहे. शिल्पाजी मराडे, तरुणमजी शेख, तमन्नाजी शेख, पूजाजी कांबळे, रुपाली रणदिवे, लता उबाळे या सर्व महिला भगिनींचं आगमन आहे. पावडीचे माजी सरपंच भरतजी काळेल यांचं या ठिकाणी आगमन आहे, त्यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. कवटेळीचे मोतीरामजी कामगळ, शरदजी अत्तार, महेशजी भाऊ खामगळ, दत्ताभाऊ चोरमले, त्याचबरोबर विशालजी रेडके गार्डन नंबर दोन, प्रफुलजी भैया आणि त्यांचे सर्व सहकारी. गोंदीचे दिलीपरावजी लोकरे, मनोजजी बाबर, गणेशजी मोहिते, शमीजी बंडगर, मच्छिंद्रजी दीपकजी बनसोडे ग्रामपंचायत सदस्य, सदाशिवजी सुळ, मच्छिंद्रजी खाळे तंटामुक्त अध्यक्ष सदाशिवजी सुळ आणि सर्व सहकारी. या ठिकाणी सम्मदभाई सय्यद, युवा नेते विलासजी खिलारे, मयूरजी शिंदे, गणेशजी देवकर, सचिनजी शिंदे, नागेशजी शिंदे, प्रसादजी राऊत, अनिलजी ढवरे, विकासजी शिंदे, सुभाषजी खरेसर, आकाशजी वाळे बसळे, धनंजयजी गणमोटे, रायचंदजी नराळे, महादेवरावजी मिसाळ, तमन्नाजी शेख सर्व सहकारी. त्याचबरोबर आप्पाजी वाघमोडे गोतोंडी, गणपतरावजी करे यांचं या ठिकाणी आगमन आहे. बेलवाडी गावचे युवा नेते सुमितजी जगताप, अभिषेकजी जाधव, ओंकारजी चव्हाण, सागरजी वाघ, उन्मेशजी वाघ, ऋषिकेशजी ऋषी ऋषिकेशजी वाघ या सर्व सहकाऱ्यांचं आगमन आहे. बाळासाहेबजी चितळकर इंदापूर, दिलीपांना लोकरे जंक्शन, रवी बाळे पाटील, सनी बंडगर या सरडेवाडी, नामदेवजी रेड नामदेवरावजी रेडके यांचं या ठिकाणी, सतीशजी मस्के, अनिकेतजी गुटाळ, पप्पूजी पाटील निर्वांगी या सर्वांचं या ठिकाणी आगमन आहे, त्यांचे मनस्वी स्वागत. रोहितजी पानसरे, दीपकजी झोळ या ठिकाणी सर्व सहकारी. आणि मला वाटतं ज्यांचं आपण आगमन आणि आगमनाची प्रतीक्षा करत होतो, या ठिकाणी आलेला प्रत्येक जण हा भैयांचा सर्व शिलेदार सहकार्य. अरे ज्याच्या आगमनाची वाट इंदापूरची नगरी पाहते, जो महाराष्ट्राच्या मातीमध्ये उद्या परिवर्तनाच्या लढाईचा एकमेव शिलेदार फक्त प्रवीण भैया. सर्वांनी जोरदार टाळी फक्त माझ्या भैयांसाठी. वस्ताद धीरजी पवार या ठिकाणी भैयांचं आगमन. भैयांच्या समवेत सैनिक सावलीप्रमाणे सन्माननीय मयूर दादा पाटील यांचंही आगमन होत. दोघांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. जीवापाड प्रेम करणारा माणूस म्हणजे इंदापूरच्या मातीतला एकमेव हिरा, असा हा धुरंधर लोकप्रिय नेता ज्याचा मजबूत आहे कणा इंदापूरच्या विकासासाठी, म्हणून भैयांचं आगमन होत. गणेशजी सत्यजी काळे, ग्रामपंचायत सदस्य नगरसेवक जगन्नाथजी काळे, सेवागिरी पोलीस निरीक्षक बाबासाहेब जाधव, पोलीस निवृत्ती ऋषिकेश काळे, ॲडव्होकेट बाळासाहेबजी या ठिकाणी स्टार प्रचारक साई भोसले यांचंही आगमन झालेलं आहे.
हॅलो हॅलो हॅलो, या ठिकाणी भैया साहेबांचं आगमन झालेलं आहे.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं.
बसा खाली. अगं चल चल सकून घरी नको बसू, बसून जमायचं नाही.
यांनी सर्वांचा कणा प्रवीण भैया.
हे आवाज आहे दादा. अगं चल चल सकून घरी नको बसू, बसून जमायचं नाही,
पाठीमागे सरून घ्या सर्व बसून
बसून जमायचं नाही. अगं प्रवीण भैयान आपला नेता घेऊन दिया.
ठिकाणी सर्वांना विनंती आहे, पाठीमागे सरा, पाठीमागे सरा.
अगं चल चल सकून घरी नको बसू, बसून जमायचं नाही, घरी बसून जमायचं नाही.
खरं तर इंदापूर नगरीचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक भूमिपुत्र म्हणून ज्यांची ख्याती आहे, ते स्टार प्रचारक आणि खऱ्या अर्थाने भैयांचे पाठीराखे बाबासाहेब यांचे आगमन होते.
अन प्रवीण भैयान आपला नेता घेऊन दिया. इंदापूरचा पिकला बाळा, इंदापूरचा पिकला बाळा, किती पाखर झाल्या ती गोळा, करण्या पिकाचा डोळा मोळा, करण्या पिकाचा डोळा मोळा, हे ठेवून आहेत डोळा.
ते ठेवून आहेत डोळा, ते ठेवून आहेत डोळा. आता कंबर कसून, आता कंबर कसून सत्तेत बसून यांना वढून काढायचं आहे, यांना वढून काढायचं आहे. कोण म्हणले? अन प्रवीण भैयान आपला नेता निवडून द्यायचा. प्रवीण भैया आपला नेता निवडून द्यायचा. प्रवीण भैया आपला नेता. आम्हा गुंगीत ठेवून त्यांनी, आम्हा गुंगीत ठेवून त्यांनी सारी केली की धुळधाण. सारी केली की धुळधाण, सारी केली की धुळधाण. सार खाल्लंय बघ पुढाऱ्यांनी आपल्या तालुक्यात रान. आपल्या तालुक्यात रान, आपल्या तालुक्यात रान. आणि उन्हाळा हा सांगता समारंभ होत असताना शेवटी सकू तूच मला सांगाव, सकू तूच मला सांगाव, निवडून कुणाला द्याव, निवडून कुणाला द्यावं, निवडून कुणाला द्यावं. कोणी सांगल काय त्याचं ऐकायचं नाही, कोणी सांगल काय त्याचं ऐकायचं नाही. बटन किटलीच दाबायचं हाय, बटन किटलीच दाबायचं हाय. अन प्रवीण भैयान आपला नेता निवडून द्यायचा. प्रवीण भैया आपला नेता निवडून द्यायचा. प्रवीण भैया आपला नेता निवडून द्यायचा. प्रवीण भैया आपला नेता. धन्यवाद. या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचे मला आपण सेवा करण्याची संधी दिली सय्यद भाई, आपल्या सर्व सहकाऱ्यांचे.
धन्यवाद. माईक ऑपरेटर, आवाज आवाज भैया, आवाज द्यायला थोडं थोडं सहकार्य करा. थोडा डायस पलीकडे सरायचं भैयांची विनंती आहे. खर तर भैया या ठिकाणी या ठिकाणी सन्माननीय सुयोग भैया पवार, युवा चेअरमन बेलवाडी यांचं आगमन झालंय. त्यांचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. सन्माननीय या ठिकाणी खऱ्या अर्थाने होऊन गेले रथी महारथी आणि इंदापूरच्या नगरीमध्ये प्रवीण भैयांच्या सभेला अलोट जनसामान्यांची गर्दी. सन्माननीय ठिकाणी इंडियाचा आपण प्रमुख कार्यक्रमाला सुरुवात करतो. रवी भैया पानसरेंना मी विनंती करतो की आपण भाषण करण्यासाठी साहेब पुन्हा एकदा सर्वांनी भैयांसाठी एकच जयघोष, प्रवीण भैया तुम आगे बढ़ो, प्रवीण भैया तुम आगे बढ़ो, प्रवीण भैया तुम आगे बढ़ो. या ठिकाणी पानसरे साहेबांना विनंती आपण.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. शाहू फुले आंबेडकरांचा राष्ट्रसत्ता ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा की. पहिला लोक एवढं की हात थरथर कापायला लागले. सर्वांना विनंती, हलवून टोचू नका आणि कागद काय देऊ नका. कारण जाहीर सभा झाल्यात तर मी कुठेतरी दोन चार शब्द बोलायला करतोय, वेळ नव्हता आणि बाकी मान्यवर वेळ आहे. मोजून मी पाच ते दहा मिनिटं येणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी प्रवीणभाई माने यांच्या सांगता सभेला आलेलो आहोत. इंदापूरमध्ये ही अटीतटीची लढाई चालू झालेली आहे आणि दिवसेंदिवस शेवटच्या क्षणापर्यंत भैयांचा हा प्रतिसाद वाढत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगल, महाराष्ट्राच्या इतिहासात इतिहास किंवा इवन संपूर्ण भारताच्या राजकीय इतिहासात प्रवीण भैया माने हा एकमेव असा उमेदवार आहे की ज्याने निवडणूक झाल्यापासून निवडणूक पर्यंत एकाही मावर टीका केली, एकाही रस्त्यावर टीका केली आणि टीका न करता निवडणूक लढणारा आणि जिंकणारा एकमेव आमदार होणार आहे प्रवीण भैया माने. आणि अशा अशा आमदाराचा कार्यकर्ता कार्यकर्ता मला सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, उघडी बैठका चालू झाल्या, मी शहाणाचा, तुम्ही म्हणताल तू शहाणा काय झाला, गेले पंधरा वर्ष यांच्या सोबत होतो, त्यांचे रोहित पानसरे तिकडे गेले तर ते म्हणले शहाणा झालाय त्याच्याकडे, आद्या कोणाला पाहिजे आम्ही काय पडणार नाही, लक्ष देणार नाही. मला सांगायचं आहे मित्रांनो, आमदारांची कामे काय असतात, रस्ता करणं वगैरे तर ठीक आहे, पण प्रामुख्याने आमदारांची कामे असतात उद्योग, शिक्षण, कृषी या संबंधित ठरवून. गेले मग तुम्ही सगळ्यांची भाषणं ऐकता, याच्या पण ऐकलं, आजपर्यंत बोल का शिक्षणावर तुमची मी शिक्षणात हा बदल घडवून आलो म्हणून कुठल्या आमदारांनी आणलं म्हणून सांगितले का? कुठल्या आमदारांनी सांगितलं का कृषी विषयक आपण असं करू, तालुक्यात ही आहे? या गोष्टी या भैयांच्या विजन मध्ये आहेत आणि या उद्योग शिक्षणाविषयी काय करणार, त्याचबरोबर कृषीमध्ये काय क्रांती आणायची आहे, कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना कसा दिलासा द्यायचा आहे, या संबंध जे या संबंधात गेले महिनाभर हेच आहेत. त्यांनी त्या प्रत्येक बैठकीमध्ये जाहीरमध्ये सांगितले की मोफत अकॅडमी काढून आणि स्पर्धे मोफत वाचा आणि अकॅडमी काढून तसं लगेच वेळ काय प्रत्येक गावात वाटणं लाडू. अहो तुम्ही काय केलं? काही पाहिलं तुम्हाला का होते पोरं शाळेत जात नव्हते आपले, त्यामुळं आपले काहीतरी महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि आता समजायला लागले की लोकांनी झाले.
आणि आपल्या सर्वांना कणखर पडका आणि इंदापूरातला एकमेव बाप माणूस चिंतक आणि मार्गदर्शक दशरथ दादा माने या ठिकाणी आगमन होत आहे. ज्या परिवर्तनाच्या लढाईसाठी आणि दादांनी कर कशी की जनसामान्य लाट उसळली. आता दादांचं आगमन, सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत. या सन्माननीय जय भाऊ दराडे अपुरे, शिरसाट बाळाभाऊ दराडे मित्र परिवार, रोहिदासजी या ठिकाणी रविदासजी साळुंके मसुबावाडी यांचे सोने संसार निर्मिती या सर्वांचं आगमन होत आहे. खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचा दिलदार नेता, खणकर मनाचा नेता, या इंदापूरच्या नगरीमधला बाप माणूस म्हणून आदरणीय दादांनी खऱ्या अर्थाने आपल्या लाडक्या लेकींचा प्रपंच उभा केला. त्याही लेकीच्या डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून ज्यांनी समोर विवाह सोहळ्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्या लाडक्या लेकीसाठी सोन्याचा संसार उभारण्याची कृती केली, ती एकमेव बाप माणूस म्हणजे दशरथ दादा माने. दादांचं आगमन मंचावरती होते. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करूया. त्यांच्या समवेत आदरणीय बबनरावजी लावण सर यांचंही आगमन होत आहे. दादांना येण्यासाठी व्यासपीठावरती जागा करून द्यायची. अरे प्रसंग कोणताही असो, प्रसंग कोणताही असो, खांद्यावरती पेलण्याची क्षमता ठेवणारा या महाराष्ट्राच्या मातीतला एकमेव हिरा आणि मावळा म्हणजे आदरणीय तुमच्या माझ्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दशरथ दादा माने. दादांसाठी एकदा जोरदार टाळी. विनंती, आपण मंचावरती यायचं.
पाठीमागच्या बाजूला जी मान्यवर आणि आमचे सर्व सहकारी उभे आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे, आपण या रेड कार्पेट वरती येऊन स्थानबद्ध व्हायचंय. कुणी उन्हात उभे राहू नका.
स्वागत आहे. त्याचबरोबर माहितीवर चाललंय सहा हजार कोटी कशाच सहा कोटी मी तुम्हाला सांगतो
सन्माननीय मनोहर भाऊ ढुके यांचे आगमन झाले. मार्केट कमिटीचे उपसभापती मनोहर ढुके यांचे मार्गदर्शक आदर्श ढुके यांचा स्वागत प्रवीण भैया या ठिकाणी दादांचं सांगणं आहे, ये ढुके साहेब आपल्याकडे मार्गदर्शक आणि सभापती जबाबदार पदावरती उभे. ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, ही खरी महाराष्ट्राची ओळख. लोकांना ही जागा करण्यासाठी द्यायची आहे.
चाललंय मित्र मला मी सांगतो. सा इंदा तालुक्यात डाळ कुंभरगाव पंधरी तसाच रस्ता आमचा फार्मवर दहा कोटीचा रस्ता डाळज मध्ये भूमिपूजन, तिथे शिला कोणशिला लावली दहा कोटी, गाव पण त्याला दहा कोटी, पोंदरी दहा कोटी, कोठारी फार्मवर गेले की दहा कोटी, झालं ना चार कोटी. मग सहा हजार कोटी झाला काय ऍक्च्युअली त्या विकास अजिबात झालेला नाही. अनेक विकास ज्याचा आहे शिरोडीचा नदीवर मोठा पूल आहे असतील होतो, पण मित्रांनो चारशे कोटी येतो सांगतो. डाळज कुंभगाव पुराच्या पाण्यात तलावातून ज्या नेता आमचा वाहून गेला होता, दीड कोटीचा पूल आहे, तीन वर्ष झालं अजून त्याचं काम पूर्ण झालं नाही. चारशे कोटीचं तुम्ही कौतुक चालू आहे त्या आधी शेतकऱ्यांच्या तिथं किती अडचणी होत्या, ऊस उद्योगाला किती अडचण होते हे सत्ताधाऱ्यांना माहित नाही. फक्त काहीतरी पुढे सांगायचं मागचं कर्कट ठेवायचं ही आता इंदापूरची जनता अजिबात खपवून घेणार नाही. ते बरोबर जलवासीची काय माननीय पंतप्रधान मोदींनी त्याला मिशन म्हणून नाव दिलेलं आहे. दोन हजार बावन्न पर्यंत तुम्हाला पैसा ठेम नाही सर एक रुपया देणार नाही. तर प्रत्येक गावात आज इंदापूर तालुक्यातला प्रत्येक गावातल्या आज काय ते त्यांनी ठामपणे छातीठोकपणे सांगावं की जलजीवनचा पूर्ण तयार प्रत्येक काम तिथं भ्रष्टाचार झालेला आहे. हजार कोटीमध्ये सहा उद्योग आले या ठिकाणी. बाळा दराडे अकोले आमच्या मित्राचे या ठिकाणी आगमन होत आहे, तरी टाळ्यांच्या गजरांचं स्वागत आहोत. इंदापूर पाठीमागे खाली यांचं एक आगमन आलेलं आहे. राहुल चौधर, उत्तम चौधर याचं या ठिकाणी झालेलं आहे, त्यांनी खाली बसून घ्यावे. सचिन चौधरी हे पण आलेले आहेत, तर तुम्ही खाली बसून घ्या, मागा नाही. सोबतच बराच इंदापूर तालुक्यातील पुनर्वसित आहेत. दहा वर्षांनी एक तरी पुनर्वसनची बैठक घेतली आणि कुठले प्रश्न मार्गी लावले इथल्या सत्ताधारी आमदारांनी सांगावं. बोला काही नाही, बोलायला काय नाही, काय म्हणून यावर बोलायचं आणि काय म्हणून टीका करायची. अरे ज्या उद्योगावर आज निम्म्यावर तालुका जगत आहे तो सोनाईच्या दूध दूध दूधच्या व्यवसायावर जातात. कोण ते घड्याळाच्या पक्षाचा तालुका अध्यक्ष आहेत, ते काय झाले का मग त्या दुधाचं कमिशन घेतलं, काय झालं की दुधाचं कमिशन घेतलं. मी त्यांना सांगते, महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांचे तालुका अध्यक्ष आहेत, ते महायुतीचे जे महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस आहेत, भारताचे जे भाजपचे भारताचे पंतप्रधान मोदी हे त्यांचा जाहीर अपमान करत आहेत. मला सांगतो, जसं मोदी सरकार आलेलं आहे, अनुदान अनुदान हा विषय डायरेक्ट शेतकऱ्यांच्या किंवा ते जे लाभ आहेत त्यांच्या खाते पाच रुपये सात रुपये अनुदान दिलं जातं, ते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतात पैसे, त्यामध्ये सोनाईचा काही एक संबंध नाही. तरी सुद्धा इथले तालुका अध्यक्ष असं म्हणतात की पाच रुपये खातं सात रुपये खातं, याचा अर्थ महायुती हा किती फ्रॉड करते, त्यांना असं त्यांनी जी सिस्टीम उभा केली उभा केली आहे त्याच्यावर त्यांचा भरोसा नाही. दादा तुम्हाला आमच्या डाळ्यात चौकात एक लय भारी सीधे आहे, जाता आता कोणी पण बघा, या बाजूला कमानी, इकडं मामांचा फोटो, त्याच्या भाऊंचा फोटो, आणि एका बाजूला आपला एकटा फकडे आहे प्रवीण माने. ते ते बॅनर बघून आता मला तर सारखं असं वाटतं, आले दोघं जरी इकडे असते वाघ असता. वातावरण खूप छान आहे मित्रांनो, गाफील राहू नका. कोण म्हणतंय काय म्हणतंय याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. समोरच्यांना बोलायला काय, कुठल्या मुद्द्यावर अडकवायचं, कशात काय तर करून दुसरे फिरवाय हे मुद्द्यामुळं अकार्यक्षम लोक बोलायचे नाही विकावर, हे शेवटी कसे होतात तर जातीवर येतात. मित्रांनो, आता तू जातीवर अडकून पडला तर आपला इंदापूर तालुका आणखी दहा पंधरा वीस वर्ष घेणार नाही. त्यामुळे काय करा, आपण शेवटी दोन दिवस आणीबाणीचे आहेत, कुणाच्याही बोलता आपणला अजिबात आम्ही बळी पडू नका. इथून पुढं जिथं जाल जिथं जाल महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर जिथं जाल तिथं अभिमानाने सांगा की आम्ही इंदापूरचे आहोत आणि आमचा लोकप्रतिनिधी प्रवीण भाई आमच्या घरातला माणूस आहे. आपला उमेदवार हा एक नंबर आहे, आपला उमेदवार एक नंबर आहे. त्यांचं चिन्ह आलेलं आहे नंबर मशीनवर आणि दोन मशीनवर क्रमांक आहे एकोणीस, वरून त्याचा नंबर लागतो तिसरा. त्याच्यामुळं हे लक्षात ठेवा तुम्ही. सोबतच या ठिकाणी मला परिवर्तनात सहभागी सहभागी करून घेण्यात आमचे मार्गदर्शक दादासाहेब थोरात आणि कुंडलिक बापू यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांचा आभार. स्वतः आपण ठीक आहे, तर किटलीची लक्ष ठेवा. अनुक्रमांक एवढा बोल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या ठिकाणी यांना मी विनंती करतो दर्शनाने पोहोचायचं आहे आणि त्यानंतर ऋषिकेश शेंडे वरून तयार आहे.
आदरणीय पीठ आणि आज आपण विधानसभेच्या सांगता सभेसाठी उपस्थित आले आहात, त्याबद्दल आमचं मनापासून सहर्ष असं स्वागत. निवडणूक ग्रामपंचायत असो, सभेचे असो असो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, या देशामध्ये या देशामध्ये कोणताही पक्ष मोठा नसतो, कोणती संघटना नसते, मोठी असतो व्यक्ती आणि त्या व्यक्तीचे मोठे आणि जे कर्माने मोठे असले आपले प्रवीण भैया माने हे अपक्ष उभे आहेत आणि यांचं चिन्ह किटली आहे. आपण दोन नंबरच्या मशीती एकोणीस असलेले किटली चिन्ह दाबून पुढचे बटन दाबून आपण प्रचंड बहुमत प्रवीण भैया या ठिकाणी भरघोस मताने निवडून दिले आहे. तसेच आज इंदापूर शहरातील समाज समाज संपूर्ण ओबीसीचा भैयांना पूर्ण पाठिंबा आहे. काही लोकांनी आणि काही नेत्यांनी सांगितलं की या ठिकाणी आमचा प्रवेश पूर्ण समाजाला घेऊन होत आहे. तो प्रवेश हा समाजाला घेऊन होत नसून तो त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन होत आहे. कारण या इंदापूर शहरामध्ये मराठी समाज हा भरपूर संख्येने आणि त्यातला पन्नास साठ टक्के समाज भैयांसोबत आहे आणि या स्टेजवर आहे. त्यामुळे आज आपण या ठिकाणी उप सर्व मनापासून उमेदवार यांना आपण निवडाल आशा बाळगतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
या ठिकाणी ऋषिकेश भैया शेंडे उरकुट यांना विनंती की यानंतर सन्माननीय आझादजी मुलानी साहेब यांना विनंती की आपण मार्गदर्शन करावं.
आज उद्याच्या निवडणुकात उमेदवार व भावी आमदार आदरणीय पाटील मानेदादा समस्त व्यासपीठ बंधूंनो, ज्यावेळी भैयांनी फॉर्म भरला त्यावेळी भैयांनी सांगितलं की मी अपक्ष आहे, मी माझा जनतेच्या कोर्टात आहे, का निर्णय घ्यायचा तो जनता घेईल. भैया, मला या ठिकाणी जनतेच्या वतीने सांगायचंय, तुम्ही जो जनता कोर्टात चेंडू टाकला तो चेंडू जनतेने उडवून दिलाय. फक्त अवपट बाकी आहे, उद्याचा विजय आहे, उद्याचा गोल आपला सांगतो. उमेदवार तुमच्या विरोधात दोन दोन उमेदवार, परंतु त्या ठिकाणची गर्दी जर तर तुमच्या विरोधात दोन काय, त्या विरोधात छप्पन जरी उमेदवार असले या तुम्हाला कोणी रोखू शकत नाही.
उद्याच्या तेवीस तारखेला विरोधात रोईंग आणि त्याच्यासाठी बाई तुम्ही उजनीचं पाणी लाईन, अशा प्रकारची परिस्थिती या इंदापूर तालुक्यामध्ये आहे. त्यांनी मला दोन्ही आमदारांना काय केलं, त्यांनी सांगितलं त्यांच्या त्या सरकार दिलेल्या त्या पक्ष सांगितलं की हा पक्षाचा जाहीरनामा आहे, परंतु परत त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या इंदापूर तालुक्यासाठी जाहीरनामा प्रसिद्ध, जाहीरनामा का काढला? जाहीरनामा याच्यासाठी काढला की या इंदापूर तालुक्यामध्ये जाहीरनामा काढला असं ज्यावेळी विरुद्ध मी माझ्या ज्यावेळी विरुद्ध आयुष्यात कधी खोटं बोललं नाही, या इंदापूर तालुक्याचा आमदार कधी खरं बोलला नाही, बोलला नाही. लक्षात घ्या. काय सांगितलं त्यांनी? सांगितलं होय म्हणले मी विकास, लक्षात घ्या. काय सांगितलं त्यांनी? सांगितलं होय म्हणले मी विकास केला, पण त्यांच्याबरोबर पंचवीस टक्के कमिशन मी खाल्लं हे बी लक्षात घ्या. सांगितलं रस्ता मी पंचवीस टक्के कमिशन मी खाल्लं हे बी लक्षात घ्या. सांगितलं रस्ता मी का रस्त्यामुळे खड्डा आणि त्या खड्ड्यात गरीब लोक गरीब जनता पडली. सगळी उदार आमचा माणूस जबाबदार कोण आहे? आणि जाहीर त्यामुळे त्यामुळे सांगितलं की बघा मागे मैदाना आम्हासाठी सांगितलं की बघा मागे मैदाना आम्हासाठी म्हणले होता महिना कृष्णांना पिढीची बॅग लागत शिवाय बाप काय सांगा म्हणले या इंदापूर तालुक्यात बघा पंधरा हजार बेरोजगार आहेत. आम्हाला अंकिता ताई जायचं, जे बेरोजगार आहेत त्याला तुमचे जबाबदार आहेत. आमच्या भैयाने हजारो रोजगार दिलेला आहे. बरोबर आहे ना? बघा त्यांच्या आणि चेहरा आणि मान्य काय मी काही केलं? अरे चेहरा दिला.